राजे गणपती शिवजन्मोत्सव मंडळ, फेज थ्री, वसंत विहार, सोलापूर. दोन हजार पंचवीस शिवजयंती निमित्त शिवमूर्ती पूजन. शहीद अशोक कामटे विचारमंच अध्यक्ष योगेश कुंदूर, लहुजी गायकवाड, सुरेश मामा जगताप, राजेश पानकर व शिवप्रेमी उपस्थित होते.
अवतार हाती घेऊन भवानी तलवार, नर राक्षसांचा करून संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया,
च्या वतीनं आज शिवजयंतीनिमित्त शिवजयंतीनिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला आहे. राजे गणपती ही जी हाऊसिंग सोसायटी आहे, मला वाटतं नऊ वर्षापूर्वी या भागात काहीच नव्हतं. आमचे साहेबांनी, जगताप साहेबांनी व त्यांच्या सर्व टीमने या भागात एक नावलौकिकता मिळवली, त्यामुळे इकडचा प्रस्थ वाढला. या भागात राजे गणपती म्हणून ओळखली जाते. मग या भागामध्ये माणसाचं रक्त हिरवं पिवळं भगवं निळं नसतं, या एका विचारधारेवर ही हाऊसिंग सोसायटी एकत्र येते, वेगवेगळे कार्यक्रम करतात आणि त्यात महाराजांना अभिवादन अभिवादन महाराजांचे विचार ही संस्था हे संस्था म्हणतो हाऊसिंग सोसायटी.